सावित्री, तू आजपासून शिक्षण शिकायचं.
नाही नाही, गावात स्त्रिया शिक्षण शिकल्यावर हर हसतील, थुतू करतील. अरे, बाळाला खूप ताप आलेली आहे.
अगं सावित्री, तुझ्या बाळाला काय झालं?
अहो, याला खूप ताप आलेली आहे.
अगं, याला ताप आलेली आहे, याला भूतानी वशमध्ये केलेलं आहे.
नाही नाही, याला भुषा भूताना वशमध्ये नाही केलं.
पाय त्याच्या भोवाळ्या किती लाल झाले.
हो.
आपल्या गावाच्या बाहेर एक साधू संत आलेले आहे, तू ते त्यांच्यापाशी जाय.
नाही, मी एकली जाणार नाही.
बरं चल, मी तुला नेणार नेणार.
बाबा बाबा, माझ्या मुलाला वाचवा. मी एक तुला एक मी एक तुला
उपाय सांगेल.
तू म्हण, तू जाऊ.
तुझ्या मुलाला वाचवेल, पर मी जे म्हणेल ते तुला करावं लागेल.
हो, मी करेन.
एक तुला एक एक तुला बकरी दान करा लागेल आणि पन्नास रुपये फी.
एका एका बकरी
हो, देईन.
याला जवा ताप येईल तेव्हा लाव.
हो.
हा सावित्री, मग मी जाईल.
असं नाही नाही ना.
काय झालं सावित्री बाळाला?
बाळाला खूप ताप आलेली आहे.
आणि तू ते काय लावत आहेस?
ते आपल्या गावाच्या बाहेर एक तांत्रिक बाबा आलेला आहे, त्यांना आपल्याला ते भंडारा दिलेला आहे.
आपण धर्मा आपण धर्म देवावर विश्वास करत नाही ना?
नाही नाही, ते तांत्रिक बाबा चांगले आहेत. उतरलेली आहे.
अहो तांत्रिक बाबा, आम्ही देवा धर्मावर विश्वास करत नाही. तुम्ही का दिलं भ- हे आ- अंगारा?
याच्यात देवाची देवाभक्तीची शक्ती आहे.
ताप आल्याने देवाभक्तीच्या शक्तीने काही कमी होत नसतं. ताप आल्याने डॉक्टरकडे नेल्याने गोळ्या गोळ्या औषधी द्याय द्यावे लागतात.
काय झालं? काय बाळाला काय झालं? मी शिकेन.
फिरते. अगं, सूर्य पृथ्वीभोवती फिरत नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरते गावंढळ.
जा तुम्ही गावाला.
अहो ज्योतिबा, तुमचं भंडारा.
अहो काय होय?
तुला दिल्लीला जायचं आहे.
बरं.
अगं सावित्री, तू स्त्रियांना शिकून खूप मोठं काम केले आहे. पहिल्या काळात फक्त चूल आणि मूल हेच माणसं हे करायचे होते. अगं सावित्री, मला माफ कर. मी तू शिकायला जायची, मी तेव्हा तुला काही पण म्हणायचे. सगळ्या गावाला तुझ्या हे हे करायचे, तुला सगळं मारायचे, गोटे हे करायचे. सॉरी, मला माफ कर.
हो, मी माफ करेन आणि तुम्हाला पण शिकवेन. अ अननसाचा,
अ अननसाचा,
आ आईचा,
आ आईचा, ई इमारतीचा, ई इडलिंबूचा, उ उखळाचा, उ उसाचा, ए एडक्याचा, ऐ ऐरणीचा, ओ ओझेवाल्याचा, अम अंबारीचा, आहा.
इ इमारतीचा, ई इडलिंबूचा, उ उखळाचा, उ उत्साचा, ए एडक्याचा, I ऐरणीचा, ओ ओझेवाल्याचा, अंग अंबारीचा, आहा.